dasturnagar बडनेरा मार्गावर झाला भीषण अपघात. पंजाबराव ढाबा समोरील ट्रक आणि कारची जोरदार धडक. ट्रक रॉंग साईड आल्याने अपघात झाल्याची माहिती. अपघातात वाहनांचे मोठे नुकसान. सुदैवाने अपघातात जीवितहानी टळली. अपघातामुळे काही काळ वाहतूक विस्कळीत. राजापेठ पोलिसांची तत्काळ घटनास्थळी धाव. तगडा पोलीस बंदोबस्त तैनात. अपघाताची प्राथमिक चौकशी सुरू. नागरिकांनी वाहतूक सावधगिरीने बाळगण्याचे पोलिसांचे आवाहन.
amravati बडनेरा महामार्गावर जे आहे मोठ्या प्रमाणात अपघात झाल्याचं चित्र जे आपल्याला सध्या समोर येत आहे. दस्तूरनगर ते बडनेरा हा मार्ग आहे आणि पंजाबराव पाटील धाब्यासमोर हा अपघात झालेला आहे. चार चाकी वाहन जे आहेत अक्षरशः चुरडा झाल्याचं चित्र आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणात टिप्पर जो आहे तो रॉंग साईड आल्यामुळे या कारला धडकला आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अपघात झाल्याची माहिती समोर येत आहे. मात्र सुदैवाने या ठिकाणी कोणतीही जीवितहानी झाली नाही. कार चालक सुद्धा या ठिकाणी सुदैवाने बचावला आणि ट्रक चालक सुद्धा या ठिकाणी सुखरूप आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नागरिकांची गर्दी झाल्याचं चित्र अर्धा तास झाला आहे. अर्ध्या तासा अगोदर हे संपूर्ण घटना घडलेली आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पोलीस बंदोबस्त असेल किंवा नागरिकांची गर्दी सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. कॅमेरामॅन मोहन विश्वकर्मासह मी रोहित कडे, पाहत राहा citynews_amravati.
dasturnagar बडनेरा मार्गावर झाला भीषण अपघात. पंजाबराव ढाबा समोरील ट्रक आणि कारची जोरदार धडक. ट्रक रॉंग साईड आल्याने अपघात झाल्याची माहिती. अपघातात वाहनांचे मोठे नुकसान. सुदैवाने अपघातात जीवितहानी टळली. अपघातामुळे काही काळ वाहतूक विस्कळीत. राजापेठ पोलिसांची तत्काळ घटनास्थळी धाव. तगडा पोलीस बंदोबस्त तैनात. अपघाताची प्राथमिक चौकशी सुरू. नागरिकांनी वाहतूक सावधगिरीने बाळगण्याचे पोलिसांचे आवाहन.